निवडणुकीआधीच सुरू झाले पाडापाडीचे राजकारण आणि धमक्या, ajit pawar गटाने दिला इशारा. नमस्कार. लोकसभा निवडणूक अद्याप जाहीर झाली नसली तरी सगळ्याच पक्षात वारे मात्र वेगाने वाहू लागले आहे. जागा वाटपाची रस्सीखेच सुरूच आहे. येत्या काही दिवसात सगळे तिढे सुटतील अथवा सोडवले जातील, पण यामुळे निवडणूक सुरळीत होईल असे मात्र अजिबात नाही. उलट राजकारणाचे खरे रंग आणि ढंग दिसायला लागतील. ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांच्या बंडाला वेग येईल. शिवाय वरून कीर्तन आतून तमाशा हे देखील सुरू होईल. महायुती तिकिटासाठी मोठी रस्सीखेच असल्याने आणि भाजप जादा जागा घेणार असल्यामुळे महायुतीत पाडापाडीचं नाट्य नक्की पाहायला मिळणार. पण त्याआधी ajit pawar गट आणि शिंदे शिंदे सेना यांच्यात पाडापाडीच्या धमक्या देणं सुरू झालंय. महायुतीतले नेतेच एकमेकाशी भांडायला लागले आहेत. अजून निवडणूक दूर आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार विजय शिवतारे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे अजितदादा गटाला आव्हानच दिलंय. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आता अजित पवारांचा बदला घेण्याचीही वेळ आली आहे. आपण बारामती लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं शिंदे गटाचे नेते माजी आमदार विजय शिवतारे यांनी केलं होतं. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी शिवतारे कसा आमदार होतो तेच पाहतो अशा प्रकारचं एक वक्तव्य अजितदादांनी केलेलं होतं. तो फक्त शिवसेनेचा शिवतारेंचाच अपमान नव्हता तर संपूर्ण पुरंदरचा अपमान होता. बारामती मतदारसंघ हा कुणाला कुणाचा सातबारा नाही. गेल्या पन्नास वर्षापासून यांनाच आपण निवडून देतोय. ajit pawar यांच्या विरोधात बारामती मतदारसंघात साडेपाच लाख मतदान असल्याचा दावा विजय शिवतारे यांनी केला आहे. आता आपल्याला कुणीही सांगो आपण लोकसभेला उभे राहणारच असंही ते म्हणाले आहेत. विजय शिवतारे यांच्या वक्तव्यानंतर महायुतीत राष्ट्रवादी ajit pawar गट आणि shivasena शिंदे गट यांच्यामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झालेलं दिसतंय. त्यामुळंच त्याला आता तशाच तसं उत्तर देण्याचं ajit pawar गटाने देखील ठरवलं असल्याचं दिसत आहे. शिवतारे यांनी आव्हान देताच ajit pawar गट देखील पुढे सरसावला आहे. त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनाच पाडण्याची भाषा केली आहे.
मुख्यमंत्र्यांनी आपल्या नेत्यांना आवरलं नाही तर कल्याण लोकसभा मतदारसंघात वेगळा निकाल लागेल, अशा स्पष्ट शब्दात ajit pawar गटाचे नेते आनंद परांजपे यांनी इशारा दिला आहे. याचा अन्वयार्थ असा की कल्याणमधून श्रीकांत शिंदे निवडणूक लढणार हे निश्चित आहे. त्यामुळे तुम्ही अजित पवारांना बारामतीत डॅमेज केलं तर आम्ही तुम्हाला कल्याणमध्ये डॅमेज करू, असा थेट इशाराच अजितदादा पवार गटानं दिलेला आहे. कल्याणमध्ये वेगळा निकाल लागू शकतो असा स्पष्ट इशाराही त्यांनी देऊन टाकलेला आहे. विजय शिवतारे यांनी बारामतीतून लढण्याची घोषणा केल्यानंतर त्यावर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे म्हणाले, राष्ट्रवादीचे शक्तिस्थळ असलेल्या बारामती आणि रायगड लोकसभा मतदारसंघावर मुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या नेत्याकडून सातत्यानं टीका केली जात आहे. त्यामुळं त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं. आम्ही देखील स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कुणाला वाटत असेल की कल्याण लोकसभा निवडणूक जिंकणं फार सोपं आहे, पण तिकडे वेगळा निकाल लागू शकतो. निवडणूक अजून जाहीर झाली नाही, इकडे मागणीप्रमाणे जागा मिळत नाहीत, त्यामुळे शिंदे आणि ajit pawar गटात आधीच अस्वस्थता आहे, चलबिचल आहे. नाराज मंडळी पुन्हा उद्धव ठाकरे किंवा sharad pawar यांच्याकडे जाण्याची भीती आहे. अशातच महायुतीत हे नाट्य सुरू झालं आहे. अजून तर खरी सुरुवात व्हायची आहे. अनेक नेते सांगत आहेत, आगे आगे देखो होता है क्या. आता काय होणार कोणाला माहीत. मग आपल्याला काय, पाहत राहणं हेच आपल्या हाती. पाडापाडीचे राजकारण अधिक प्रमाणात कोण करेल असं तुम्हाला वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आपलं मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनचं बटन जरूर दाबा आणि जाता जाता एक लाईक जरूर करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.